सध्या भारत पाकिस्तान यांच्यात सुरू असलेल्या युद्धप्रसंगी भारताचा विजय व्हावा यासाठी सनातन संस्थेच्या वतीने वीस ते बावीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत गोव्यात सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या तीन दिवसांच्या महोत्सवात पंचवीस पुरोहितांच्या उपस्थितीत शतचंडी यज्ञ करण्यात येणार आहे. या यज्ञात देश विदेशातील नागरिक सहभागी होणार असून तो सर्वांसाठी खुला असणार आहे. याची माहिती सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री चेतन राजहंस यांनी दिली.
युद्ध परिस्थिती आहे. या परिस्थितीत भारताचाच विजय झाला पाहिजे आणि म्हणून शतचंडी यज्ञाचं आयोजन सनातन संस्थेने गोव्यामध्ये केलं आहे. वीस मे ते बावीस मे या कालावधीमध्ये हा शतचंडी यज्ञ होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारत माता ही दुर्गा स्वरूप आहे आणि दुर्गेची उपासना एक आध्यात्मिक अनुष्ठान म्हणून शतचंडीच्या रूपात येथे केली जाणार आहे. आपल्या सगळ्यांना आध्यात्मिक स्तरावर या कार्यामध्ये सहभागी व्हायची इच्छा असेल तर आपण या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता, कारण हा कार्यक्रम, हा यज्ञ सर्वांसाठी खुला असणार आहे. आणि मी सर्वांना सांगू इच्छितो की भारताच्या विजयासाठी आपण सर्वजण आपण आहोत त्या ठिकाणी प्रार्थना करूया. ज्यांना शक्य आहे त्यांनी शतचंडी यज्ञात सहभागी होण्यासाठी या कार्यक्रमस्थळी येऊया. मी सर्वांना आवाहन करतो की भारताचा विजय झाला पाहिजे, आपल्या सगळ्यांच्या प्रार्थना त्या देवतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, एवढंच आपण करूया. आपल्या सगळ्यांना नमस्कार.